ऊर्जा अवॉर्डचं हे तिसरं वर्ष आहे. यामध्ये आम्ही सामाजिक भान जपणाऱ्या महिलांचा आणि सामाजिक भान जपणाऱ्या महिलांचा सत्कार करतो. यामध्ये यावर्षी आम्ही धर्मेंद्र, राधिकाराजे गायकवाड अशा चेतन भगत ज्यांनी आजपर्यंत समाजासाठी योगदान दिलेले आहे अशांना आम्ही या स्टेजवर सन्मानित करत आहोत. 16 जानेवारी संध्याकाळी 7:30 वाजता हा जो सोहळा आहे हा चीफ गेस्ट याच्या राजश्रीताई बिर्ला आणि अमृताजी फडणवीस यांच्या हस्ते हा सोहळा पार पडणार आहे. आणि अशा महिलांना नेहमीच आम्हाला युएसके फाउंडेशनला आणि जो खऱ्या अर्थाने काम करतो समाजामध्ये की या समाजाने आजपर्यंत आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे, आपणही समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो, या हेतूने प्रत्येकाने काही ना काहीतरी कार्य करत राहावं असं मला वाटतं. आणि म्हणूनच आम्ही एक हा सामाजिकतेचा भान ठेवून आम्ही हे पुरस्कार देत आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो सन्मान करण्यात येत आहे तो शहीद सौरभ बराटे यांच्या फॅमिलीचा. आजपर्यंत आपण पाहतो आहोत की शहीद जवान हे नेहमीच काश्मीरच्या सीमेवरती लढत राहिलेले आहेत आणि त्यांच्या या लढण्यामुळे आज आपण इथे निवांत झोप घेत आहोत. त्यांच्यासाठी आपण म्हणजे त्यांचे जेवढा सन्मान करण्यात यावा तो मला वाटतं खूपच कमी असणार आहे. त्यांच्या सन्मानाची जागा हे आपण कधीच घेऊ शकत नाही आणि तरीसुद्धा आम्ही त्यांच्या फॅमिलीला इथे म्हणजे सन्मानित करत आहोत.
ओके,
ठीक आहे.